परत पाच वर्षांखालील बाळ आहे का लस दिलीये बरं झालं लस द्यायचीच आहे बाळाच्या निरोगी आरोग्यासाठी लसीकरण करणे गरजेचेच आहे बाळ जन्माला आल्यानंतर पाच वर्षांचं होईपर्यंत सात वेळा लस देणे चुकवायचे नाही लसीकरण हा प्रत्येक बाळाचा अधिकार आणि प्रत्येक सुजाण पालकांचं कर्तव्य लसीकरणामुळे दोन हजार साली भारताला पोलिओ मुक्त घोषित केलं गेलं दोन हजार पंधरा संपुष्टात आला आणि गेल्या तीन वर्षात पाच नव्या लसी आल्या सात वेळा चुकणार नाही लस एकही वेळा सुजाण व कर्तव्य व्हा आपल्या बाळांचं लसीकरण करून घ्या सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन